आज क्या बनाने का आज? क्या खिलाएंगे तू मेरे को आज?
आज पार्सल आणणार आहे.
हाँ?
पार्सल.
पार्सल? काय?
Soybean chilli.
मी नाही खाऊ शकत, मा एवढं डोकं दुखू राहिले मला. तू काही म्हण, हेच झालं बरं का रे.
पित्त झालं त्या मठाच्या आमटीने, कोणाला पण पित्तच होत.
मला त्याने नाही आलं, जागृती नाही झाली, माझी झोप नाही झाली रात्री काहीच.
आम्हाला होतं बाई मठाच्या आमटीने, तुमचं नाही माहित.
जागृती नाही झालं, जागृत जागृत थी मेरे को बहुत रात को.
तुम्ही द्यायचं ना कोणाला तरी पाणी भरायला मग.
कोणाला देते? तुलाच द्यायचं होतं.
मी का बरं करू? तुम्ही भरा.
तुला दिले असते ना मी 2 रुपये.
मला काय नको तुमचे 2 रुपये.
कर वीरा, मम्मीला दिले असते ना आपण चॉकलेट.
तुमचे चॉकलेट तुम्हालाच बरे. मला नको.
का बरं? हं?
मला नको ते. तसं काही नाही, भरायला असतं तर मी भरलं पण असतं, एवढं काय विशेष काही नाही त्यामध्ये. पण तुम्ही म्हणते मी तुला दिला असता असं म्हण.
तुला काय आलं असतं? तुला काय आलं असतं डोंबलं?
काय पाणी भरणं एवढं विशेष आहे का काही? एवढं तर अवघड नाहीच आहे.
चिखलात पाय गेला ना वर निघत नाही, कळालं ना?
एवढं काय आधी घालायचं, आधीच पाहायची काळजी घ्यायची.
काय?
पाय जाऊन नाही द्यायची चिखलामध्ये.
हा, पाय जाऊन नाही द्यायचं, मग बारा द्यायला कुठं उभं राहायचं? काय बोलती तू, म्हणे पाय चिखलात नाही जाऊन द्यायचं.
का?
एवढं सोपं नसतं शेती करणं.
फार एवढं पर आता लई. एकदा मी भरून दाखवलं मग पाणी.
काय? तू एकच वापा भरून दाखव, बाकी काहीच नको.
पाणी एक वाफा होती नवी आणून टाकली तरी भरत ती.
हा, तिकडला भर ना, मारला कडाचा नाही.
मग तिकडं भरीन ना.
नको शायनिंग हाणू, चल.
भरीन ना, मोटर लावून द्या, लावीन आणि भरीन, एवढं काय विशेष काय नाही त्याच्यात.
तर आता आम्ही आमच्या वीराची मोठी गाडी बाहेर काढणार आहे आणि एक राऊंड मारणार आहे. आणि ते कधी आणायचंय पार्सल?
काय? कसं आणायचं म्हणजे?
कधी आणायचंय कसं नाही?
गावात थोड्या वेळाने 8ला गेले की पप्पाला तिकडून तिकडं द्यायचं ना, आपल्याला घेऊन यायचं.
तोपर्यंत माझं डोकं राहील का?
मला काय माहित.
लय दुखू राहिले रे वीरा. त्या त्या शेतात बगले पाय किती आहे, बगले बगले. आणि ना तिकडे त्या विहिरीचं पाणी चालू आहे ना. वीरा चल, मम्मी बरोबर भांडण करू आपण. करायचं पाहिजे मम्मीला आवाज दे. हे आशू, आवाज येतो का? आवाज येतो? व्हिडिओ मध्ये तर संध्याकाळचे वाजलेले, किती वाजले असेल आशू?
सकाळचे वाजलेले आहे 6.
ए सकाळचे नाही, संध्याकाळचे. अरे सूर्य डुबतोय, उगत नाही. <laughs> पण बर का, पण वातावरण असं दिसू राहिलंय कसा सूर्य उगू राहिलाय है ना.
मला वाटलं तुमच्यासाठी उगवत असं. हम्म.
आणि वीरा आहे ना माझ्यासोबत मस्त मज्जा मारू राहिली. वीरा काय रे बाबू? वीरा तुझं कुठं चालला तो हाताचा? हा, हे अशी हे कर रे नीट.
विहीर पहा ना, विहीर किती गच भरली पाण्याने.
हे तिच्यावाला एवढं हे हाताची बाई ड्रेस हे कर ना.
ह्या ड्रेसचा काय प्रॉब्लेम आहे असं होता?
ते शोल्डर उतरतच, ते टाईट नाही केलेले त्याच्यामुळे.
<laughs> हट.
तर मस्त असं. आणि रात्री ना मी ह्या पॅच को पाणी भरा है मैंने बहुत आखी रात तक. आणि आशा ना हिला सांभाळलं आखी रात्र. असंच ना ग?
हम्म.